नमस्कार, आपण पाहतात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. ढेबेवाडीत युवतीवर झालेल्या अत्याचाराविरोधात जनआक्रोश मोर्चा. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागात भोसगाव या गावातील रहिवासी नाभिक समाजातील युवतीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोरात कठोर शिक्षा मिळावी, तसेच पीडित युवतीच्या कुटुंबाला संरक्षण मिळावे व त्यांच्यावर दबाव टाकणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करावे, तसेच पीडित मुलीला व त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आरोपीच्या कुटुंबाने वारंवार धमकवल्याने त्यांनाही अटक झाली पाहिजे. याकरिता स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने राज्याध्यक्ष श्री शंकरराव गायकवाड, सातारा जिल्हाध्यक्ष श्री अधिकराव चव्हाण यांच्या नेतृत्वात सकल हिंदू नाभिक समाज आणि सकल हिंदू समाजाचा मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या मोर्चाला सकल हिंदू बांधव प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी या अन्यायाविरुद्ध पेटून उठलेल्या सकल हिंदू सम बांधवांनी ढेबेवाडी पंचक्रोशीत हर हर महादेव, जय श्रीराम या घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला. अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी स्वाभिमानी नाभिक संघटनेचे राज्याध्यक्ष श्री शंकरराव गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने या मोर्चाचा समारोप करण्यात आला.